सर, काय सांगणार की आज या ठिकाणी गोळीबाराची घटना घडलेली आहे. संबंधित जो व्यक्ती तो जखमी असल्याचं कळत आहे. त्याची प्रकृती कशी आहे आणि एकूण घटना काय घडलेली आहे?
कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीत अंदाजे 8:15 8:30च्या दरम्यान एका व्यक्तीवर फायरिंगची घटना घडलेली आहे. चरण रायमल्लू असा हा विक्टीमचं नाव आहे. त्याला एक खाजगी रुग्णालयामध्ये भरती केलेला आहे. त्याची परिस्थिती चिंताजनक आहे. 2 ते 3 बुलेट इंजरी त्याला असू शकते. आता सगळी पोलीसची मी स्वतः व्हिजिट केलेला आहे. DYSP, 3 PI आणि इतर अधिकारी कर्मचारी या पूर्ण घटनेचा आता शोध घेत आहे.
तर कशातून घडल्याची प्राथमिक माहिती आली?
कशातून हा घडला?
आत्तापर्यंत काहीच सांगणं म्हणजे योग्य राहणार नाही. घटना घडली आहे, अजून जोपर्यंत आरोपी आयडेंटिफाय होत नाही तोपर्यंत पुढच्या सांगता येणार नाही.
साधारण किती आरोपी होते आणि कशा प्रकारची घटना घडलेली आहे?
आता प्रायमा फेसी एका कुठली तरी मोटरसायकल किंवा स्कूटीवर आले 2 ते 3, 2 असेल, 2 किंवा 3, ॲज ऑफ नाव सांगता येणार नाही जोपर्यंत आयडेंटिफाय होत नाही.
हा जो चरण आहे हा एकटा होता का याच्यासोबत आणखीन कोणी युवक वगैरे होता?
तो एकटा होता, त्याच्या मोटरसायकलवर होता.
सर, काय कारण वगैरे काय कळलं?
नाही, अजून आमचं डिटेक्ट नाही झाला आहे ना, आत्ता लेटेस्ट एकच तास झाला आहे. आरोपी निष्पन्न झाल्यावर हे सगळं कळेल कोणी केला काय केला.
सर, घटनेचा परिसर कुठला आहे काय?
मात्र त्याची प्रकृती चिंताजनक आहे.
सॉरी,
घटनेचा परिसर वगैरे कुठला आहे काय?
हा कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीतला आहे, घाटी रोड परिसर म्हणतो आपण.
प्रकृती चिंताजनक आहे.
घे पुढे घे.
वरी घ्या, वरी घ्या, वरी टाका.
हो.
बरंच
बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
थांब जरा, त्याच्यासमोर घेऊन अरे सर, सांग ना, थांब ना जरा, थांब.